पाहू शक पाहू शकता सांगोला तालुक्यात कशा प्रकारच्या गायी आहेत. सांगोला मिरज हायवेवर रोड टच एक मालक चारताना दिसले. यांनी जुजारपूरचे हिप्परकर यांचा वळू भरलेला आहे ह्या गायला. ह्या गायची ही मुलगी आहे आणि ह्या गायला आता जुजारपूरचे हिप्परकर यांचा वळू भरलेला आहे, पाहू शकता. आणि ही सांगोला मिरज हायवे टच आहे. हे गाव कोणतं येत आहे?
हातीत हातीत जुन्या पुढं
हातीत. पाहू शकता रोड टच हातीत मधल्या गायी आहेत ह्या अशा प्रकारच्या. आपलं नाव काय?
माझं नाव शिवानंद विश्वनाथ देशमुख.
गाव हातीत, तालुका सांगोला.
हातीत. हां, मोबाईल नंबर आहे की पोरग्या देऊ का माझा?
मोबाईल नंबर आहे हां तुमचा?
माझा एक मग तुम्हाला दाबायला लागेल. नाही नाही आला नाही जरा हो, आला नाही पण
एक्क्याण्णव बहात्तर दहा
दहा शहाण्णव एकोणपन्नास.
शहाण्णव एकोणपन्नास मुलाचा आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर गाय आहेत. तर येता जाता रोडच्या कडेला दिसल्यामुळे आपण थांबलो होतो. अशा प्रकारचं सुंदर खिल्लार पाहायला भेटतं येता जाता इकडे तिकडे. तर अवश्य मुलाखत भेट देत जा. अशा प्रकारच्या सुंदर गायी पाहायला भेटतात.